नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक
आज दिनांक 13 मार्च 2025. हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू आवक 15 क्विंटल, कमीत कमी 2491, सरसंद्रेस 2626, जास्तीत जास्त दर 2821 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 12 क्विंटल, कमीत कमी 2000 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 313 क्विंटल, कमीत कमी 4488, सरसंद्रे 5131, जास्तीत जास्त दर 5224 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 15 क्विंटल, कमीत कमी 7000 रुपये, सरसंद्राई 7200, जास्तीत जास्त दर 7300 रुपये क्विंटल. जात होती हिरवा. शेतमाल तूर आवक 14 क्विंटल, कमीत कमी 7100, सरसंद्राई 7176, जास्तीत जास्त दर 7252 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 4774 क्विंटल, जाते लाल कमीत कमी 6877, सरसंद्राई 7188, जास्तीत जास्त दर 7355 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 234 क्विंटल, जाते पांढरा कमीत कमी 7080, सरसंद्राई 7155, जास्तीत जास्त दर 7231 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 80 क्विंटल, कमीत कमी 6400, सरसंद्राई 6500, जास्तीत जास्त 6600 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 21 क्विंटल, कमीत कमी 5598, सरसंद्राई 5644, जास्तीत जास्त 5690 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 13,183 क्विंटल, कमीत कमी 3650, सरसंद्रा 3888, जास्तीत जास्त दर 4013 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो.